कोणी आहे का?
आता ग बाया, पोलीस पोलीस आमच्या घरी कसं काय? हा, बोला की साहेब, बोला की, का हो?
बोलवा तुमच्या मुलाला बोलवा. हं? मुलगा आहे ना? आणि तुम्ही पण, तुमच्या दोघांना अटक करायला आलोय आम्ही. हं? तुमच्या दोघांविषयी कंप्लेंट आहे. साहेब, कंप्लेंट? कसली कंप्लेंट? कोणाविषयी कंप्लेंट? आम्ही काय केलंय? आणि मी तरी काय केलं? माझ्या आईविषयी पण कंप्लेंट? कोणी केली कंप्लेंट? आम्ही काही केलेलं नाहीये. नाव सांगा, कोणी केली कंप्लेंट आणि कशाविषयी केली? अच्छा, भोळेपणाचा आणतो काय? हं? गुन्हा करतो आणि परत गुन्हा काय केलाय हे मला विचारतो. हं? चला पोलीस स्टेशनमध्ये सांगतो काय गुन्हा केलाय आणि कोणी कंप्लेंट केली ती. चला. हे बघा साहेब, मला तुम्ही सांगा माझ्याविषयी कोणी कंप्लेंट केली आणि काय गुन्हा केलाय मी, मला सांगितल्याशिवाय मी येत नाहीये. अच्छा, सांगावंच लागेल का? हां, फोन करून सनी शिव्या देतो. हां, तुझ्या बायकोला तू त्रास देतो, सासूला सासऱ्याला शिव्या देतो, घरी जाऊन तमाशा करतो. हां, अजून काय पाहिजे तुला? चला दोघाविषयी पण तुम्ही माई लेकरं पण आहे ना, तिथं जाऊन सनी त्यांना त्रास देता या आणि त्यांच्या जीवाला धोका आहे अशी कंप्लेंट नोंदवली त्यांनी, समजलं? चला ए घ्या रे ह्यांना.
बाळू, तनयाच्या आईने तनयाची तिने कंप्लेंट केली बघ. हा, तुला किती वेळा सांगितलं होतं तिथं जाऊन शिव्या देऊ नको, शिव्या देऊ नको. बघ आता, आता काय करायचं? हा, अरे कसलं पंचायत आहे आता, हाय का नसलेला उद्योग? हा, हे बघ, ऐक, थांब, मी त्या साहेबाला बोलते, दम जरा. हा थांब, तू तू घाबरू नकोस, थांब. आणि तनयाला बोलव ना, ताराबाईची इथं आहे ती, लवकर बोलव तिला. हा म्हणावं, अगं माफ कर बाय, माय चुकलं बिकलं म्हणावं. हा, हे बघा साहेब, काय झालंय माहिती आहे का, माझ्या पोराने शिव्या दिल्या असतील, मी नाही म्हणत नाही दिल्या असतील, पण हे बघा तुम्ही समजून घ्या हे का, शेवटी आमचं आमच्या घरातलं घरातलं भांडण आहे हो. हा, ती तनया आहे इथं का, इथंच शेजारी आहे ह्याची बायको, हिला भेटू दे फक्त त्या तनयाला. हा, त्या आईने कंप्लेंट केली असेल, पण हे बघा आम्ही माफी मागतो. हा, माफी मागतो, माझ्या पोराने काय केलेलं नाही, आम्ही असं काय केलेलं नाही आहे त्यांना. फक्त ती राग आला होता ना थोडासा, तेवढ्या शिव्या दिल्या त्यांनी, बाकी बाकी काय सुद्धा नाही आहे. त्रास देत नाही आम्ही, कुणाला त्रास देत नाही साहेब. हा, नेऊ नका आम्हाला, आम्हाला नेऊ नका, आमची सून इथं बाजूलाच राहते हो.
साहेब ठीक आहे, तुम्ही फक्त मला अटक करा. माझ्या आईने काही सुद्धा गुन्हा केलेला नाही आहे. माझी आई तिथं गेली होती त्यांच्या घरी समजवायला, ती आमच्या नवरा बायकोची भांडणं होती, त्याच्यामुळे जरा थोडं समजूत घालण्यासाठी गेली होती. पण माझी आई कुणाला सुद्धा अशी त्रास देणारी नाही आहे. तुम्हाला वाटते का माझी आई त्रास देणारी म्हणून? हां, त्या माणसाने एका त्या त्या बाईने का नाही, त्या बाईने नवरा बायकोने जे कोणी तुमच्या आमच्याविषयी कंप्लेंट केली का नाही, त्यांनी एकाचं दोन करून सांगितलं. साहेब तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. मला वाटलंच तर मला घेऊन चला, पण माझ्या आईचं यात काही दोष नाही आहे. हे बघ, सगळे गुन्हेगार आहे ना असेच बोलतात ते. हं? त्रास देताना विचार केला नाही आहे का? हां, द्यायचा का नाही द्यायचा म्हणून सनी. आणि तू सांगतोय का तुझी आई कशी कशी नाही म्हणून? हां, तिथं गेल्यानंतर कळेल मग, तिथं गेल्यानंतर खरं खरं सांगायला लागसाल तुम्ही. हं? ए घ्या रे घ्या. नाही नाही साहेब, साहेब तुम्ही माझ्या आईला असं नेऊ शकत नाही. तिने काय सुद्धा केलेलं नाही. जे काय तुम्ही ते मला मला हाना मारा काय करायचं ते करा माझ्यासोबत, तुम्ही मला घेऊन चला. पण माझ्या आईने काय काय गुन्हा केलेला नाही बघा. हे बघा साहेब, माझ्या आईला मी नेऊन देत नसतो साहेब.
मॅडम, घ्यायच्या आईला.
ए सर, बाजूला बाजूला सर.
नाही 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 मॅडम, मॅडम, माझ्या आईची काही चुकी नाही. मी तुम्हाला सांगितलं ना, मला घेऊन चला. मला काय माझ्यासोबत काय करायचं ते करा, पण माझ्या आईने काय सुद्धा गुन्हा केलेला नाहीये. मी तुम्हाला तेच सांगतोय. तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये नेऊन जर माझ्या आईला हानमार करणार, तिला विचारणार कसले प्रश्न? हा, तिने काय चुकच केली नाही, सगळं माझ्यामुळे झाले, माझ्यामुळे झालोय. त्यात याला सांगतो, हे बघा, ऐका तुम्ही, ऐका. इथं शेजारी शेजारी ना माझ्या बायकोने उलट मला धोका दिलाय. मला धोका दिला, शेजारच्या पोरासोबत लग्न करून मला फसवलंय तिने. हा, त्यामुळे मी थोडंसं थोडंसं शिव्या दिल्या, बाकी काय नाही. मी मान्य करतो, मी दिल्या शिव्या. माझ्या आईने शिव्या नाही दिलेल्या, तिचा काय गुन्हा नाहीये.
ए मूर्खा माणसा, हो बाजूला, आमचं आम्हाला काम करू दे सर. बाळू बाळू शांत राहा. मला काय तिथं पोलीस स्टेशनमध्ये नेऊन काय हाणणार मारणार नाहीयेत. हा, मी काय चोरीला बाडी केली का काय कोणाचा खून मार केलाय? हं? जाऊ पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, बघू काय असेल ते. हं? सर बाजूला चल, दोघांना आहे ना आपल्याला, चल दोघं जाऊ, गप, टेन्शन घेऊ नको काय. मॅडम चला गप गुणानी, नाहीतर आम्हाला माहित आहे तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये कसं न्यायचं ते. हं? चला. होय होय होय, येते की मॅडम, येते.
नाही नाही आई, आई तू तू नाही जायचं आई पोलीस स्टेशनमध्ये. तू तू काय गुन्हा केलेला नाही आई, माझ्यामुळे तू शिक्षा भोगू नाही शकत. मी नसतो जाऊन देत आई, मी नसतो जाऊन देत. तू तू घरी बस, घरी बस. मला न्या, मला न्या तुम्ही साहेब, मला न्या. ए सोड सोड. मॅडम, करा तुम्ही तुमचं काम. साहेब साहेब, माझ्या आईला सोडा, माझ्या आईला सोडा. तिची काय गलती नाही. मी मी मला शिक्षा दे मला. हा, मी शिव्या दिल्यात, मी जे काय केले ते मी सगळं केले बघा. तुला शिक्षा, तुला पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर आहे ना किती शिक्षा द्यायची ना ते आम्ही बरोबर बघू. हं? कसा धुतोय बघ तुला. हा, बाया माणसावर आहे अक्षरशः हात उचलतो, शिव्या देतो, बायकोला त्रास देतो. हा, हे सगळे तुझी नाटकं आहे ना तुला पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर कळल. आणि हे ना तुला सामील तुझी आई पण आहे, त्यामुळं कळल तुम्हाला आता. हा, तुला पण आणि तुझ्या आईला पण. चल येऊ घ्यावं ह्याला, चला. हात उचलतो? नाही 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 साहेब, मी कुणावर हात उचलला नाही. अहो माझ्या बायकोने दुसऱ्या दुसऱ्या पोर, मी सांगितलं ना, आमच्या शेजारच्या शेजारच्या पोरासोबत तिने लफडं केलं, लग्न केलं. आणि तिचे आई बाप्पा आहे ना, तिचे आई बाप्पा पण तसेच आहेत हो. त्यामुळे मी कुणाला काय केलं नाही, मी हात उचलला नाही साहेब. ऐका साहेब, धोका तुम्ही सगळं जे काय ते तुम्ही बोला मला, हाना मारा काय पण करा, पण माझ्या आईला सोडा साहेब. माझ्या आईची काय गलती नाही साहेब, सोडा. एवढी आईची माहिती काय? हा, दुसऱ्यांची पण आई बहिणी कळतं का नाही तुला? हा, त्यांना शिव्यागाळी करतो, आईवरून शिव्या देतो ना? हा हो, घ्या हो याला.
अहो नाही नाही, तसं नाही सोमा भाऊजी. बाळूजी ना असं म्हणजे बाळूजींना लय त्रास होत होता. जाऊ द्या, काय नाही होत. पण सोमा भाऊजी, तारा मावशी खरं सांगते मला, मी सोमा भाऊजीला तेच म्हणते की बाळूजी नाही ना पश्चाताप झालाय. अहो तारा मावशी, तुम्हाला माहिती आहे का बाळूजी काय म्हणत होतं? तनया माझ्याकडून काय चुकलं असेल तर मला माफ माफ कर, माफी मागतो, सगळं लय लय माफी ही मागत होतं. मला असं वाटत होतं की त्यांना खरं सांगावं की सोमा भाऊजीचं माझं नाही लग्न झालं. पण सोमा भाऊजी म्हणतात की अजून सुधारलेलं नाहीये. आता असं कसं सुधारलेलं नाहीये? सुधारल्यात ना.
आणि माझी आई तर म्हणते माहिती का, सोडचिट्टी दी, मी नाही तनयाला लावणार इकडं नांदायला. हे तारा मावशी, तुम्हाला तर माहिती आहे ना हो, बाळूजीवर मी किती प्रेम करते आणि बाळूजी सुद्धा माझ्यावर लय प्रेम करतात. पण हे असं बिघडत चालल्यासारखं गेल, असं लय येड्यासारखं वागतात ते बघा, जणू काय डोक्यावर परिणाम झालाय. म्हणून हे सगळं मला आहे ना करायची इच्छा नाही तरी करावं लागते माहिती आहे का. सोमा भाऊजी, तुम्हाला काय वाटतंय, आपण आता सांगूया का हो सगळं? कारण आता मी आईला पण नाही सांगू शकत, म्हणजे माझ्या सासूबाईला लय त्रास होतो हो त्यांना. मला त्रास वाटतंय ना, बाळूजींना सांगते डायरेक्ट, बाळूजी आले बघा म्हणते, तुम्ही तुम्ही सुधारलात ना म्हणते. आणि बघा सोमा भाऊजींनी काही लग्न बिग्न केलेलं नाही, तुम्हाला धडा शिकवण्यासाठी हे केलं होतं तुम्ही सुधारण्यासाठी, असं म्हणू का हो मी?
अहो तर नाही वहिनी, तुम्ही काय आता तुमचं आहे ना आखरीतच आहे बघा, जगाची वेगळंच नवरा बायको प्रेम करताय तुम्ही. अहो मला माहीत आहे तुमच्या बाळूजीवर तुमचं लय प्रेम आहे वहिनी, पण जरा थोडंसं धीर धरा. मी तुमच्या चांगल्यासाठीच बोलतोय, मी काय तुमचा दुश्मन आहे का कोण आहे सांगा बरं. हा हे बघा तर नाही वहिनी, मी तुम्हाला आहे ना माझी छोटी बहीण समजतो. हा त्यामुळे तुम्ही थोडं तरी जरा भावाचं ऐकत जावा. हा हे बघा तुमचा बाळूजी काय सुधारलेला दिसत नाही मला तरी सध्या. तुमच्या तुमच्या ना डोळ्यावरची थोडी पट्टी आहे ना, पट्टी प्रेमाची पट्टी जरा थोडी बाजूला सरकून बघा, आतमध्ये तुमचा बाळूजी सुधारलाय का नाही ते कळेल मग तुम्हाला. हा थांबा जरा, वेळ आल्यानंतर सांगूच ना आपण सगळं. हा अहो ते तुमच्या तेवढं वर्ण वर्ण माफी मागायचा प्रयत्न करतोय. हा अहो जरा थांबा, जरा जास्त पश्चाताप होऊ दे ना जरा. हं? धीर धरा जरा, धीर धरा.
अरे सोमा, पण आता तनयाचं पण बरोबर आहे बाबा. आता हे तुमच्या दोघांचा असा प्लॅन कसला आहे आणि त्यातमध्ये आम्हाला खेचलं गेलंय बाबा. हा अरे ह्या प्लॅनाच्या नादामध्ये उद्या बाळू म्हणेन त्या सोमापाशी राहिली, सोमासोबत लग्न केलंय, कुठं चांगली आहे, कुठं लय चांगली आहे असं म्हणायचं नाही होय ती. हा अरे मस्त तुम्ही म्हणताय, पण माझं डोकं तरी एकीकडे चालतंय बाबा. मग आता तनया म्हणेल, तू म्हणसाल की आम्ही दोघांनी लग्न केलं नाही, पण तनया आपल्या घरी राहिलीच होती की आणि त्यांच्या त्या बाळूच्या डोक्यात काय असलं आलं तर मग आता मी हाय 24 तास तनयासोबत मी हाय, मी तिचं चांगलं देखभाल करते, सांभाळ करते. हा पण आता ते कसं आहे, गाड्या माणसाच्या डोक्यात वेगळंच काय आलं तर काय करायचं? उद्या म्हणेन तिथंच राहिली की, त्या स्वामीच्या तिथं राहिली की, हा कशाहून चांगली असं म्हणलं बाबा. माझ्या तर डोक्याला कारच आहे बाबा. तुम्ही तुमचा काय हसला पेल्यान असतो कोण असतो.
अहो नाही नाही तारा मावशी, बाळूजी काय असं म्हणणार नाही तर, आणि म्हणलं तर मग मी पण डायरेक्ट मग मी म्हणेन हे बघा मी चांगली आहे, माझ्यावर विश्वास नाही का? एवढं सगळं म्हणेन तुमच्यासोबत प्रेम केलं, एवढं माझ्या आईबापाच्या विरुद्ध जाऊन लग्न केलं, मी सांगेल त्यांना समजून सनी. हा एवढा विश्वास आहे तसा त्यांना माहिती आहे का? अहो मी आहे ना सोमा भाऊजी, मी आहे ना तिकडे बसलो होतो जाऊन सनी, आणि आमचा पाठलाग करत होता, आम्हाला सगळं माहित होतं. अहो काल आहे ना, काल गेलो होतो तर त्यांचा अक्षरशः जीव कावऱ्या कावऱ्या बावरे झाला होता माहिती आहे का? एक मिनिट आहे तारा मावशी, फोन येतोय कोणाच तरी, एक मिनिट घेते मी.
हा विकी, बोल की रे विकी.
तने, कुठे आहे तू? हा, आणि काय करते? तुला आहे ना लय झकास बातमी बघ माझ्याकडं, लय आनंदाची बातमी. तू ये ना एकदम खुश होऊन जाशील, ती देतो या. पहिल्यांदा मी आईलाच फोन करून सांगणार होतो, पण आता हे बघ बाहेर आलोय, आता घरी जाऊनच म्हणलं आईला आहे ना फोन करण्याऐवजी समोरासमोर बातमी देतो म्हणलं. त्याऐवजी म्हणलं तनेला फोन करून सांगावं अशी अशी बातमी माझ्याकडे म्हणून.
काय काय सांगतो विकी? काय कुठं पोरगी बिरगी पटवली काय? हा आई, काय नाव काय आहे त्या पोरीचं? हा, आणि हे बघ विकी, फसवा फसवीचं काम करू नको बघ. सिरियस असेल ना तर आपण लग्नाची पुन्हा पुढे बोलणे करू, नाहीतर उगाच आहे ना टाइमपास म्हणून हे करू नकोस. हा बरं विकी, एक काम कर ना, ज्यावेळेस तू आईला सांगशील ना त्यावेळेस आहे ना व्हिडिओ कॉल कर. हा, मला पण आहे ना आई किती आनंद राहते ना, म्हणजे आनंदी दिसते ना आईच्या चेहऱ्यावर, मला पण कळेल. हा ठीक आहे ठीक आहे, जा मग. ठीक आहे चालेल. पण म्हणजे कॉलेजमधलीच आहे का? नाव काय आहे तिचं?
आईला ह्या तनेला का नाही, अगं तने तसं नाही आहे, ऐक ऐक, हे नाही आहे. मी पोरगी कुठं पटवली नाही किंवा काय नाही, माझ्याविषयी नाही, तुझ्याविषयी, तुझ्या आयुष्याविषयी, लाईफमध्ये आहे ना तुझ्या लाईफमध्ये सुधारणा होईल, सुधारणा होणार आहे लवकर, त्याच्याविषयी सांगायला तुला फोन केलाय मी. हा हा ऐक तर काय सांगतोय ती.
माझ्याविषयी काय काय झालं विकी? म्हणजे काय मला हे बघ, बरं ठीक आहे, मी बोलण्याचं थांबते, तू सांग पहिलं. कोड्यात बोलू नको, स्पष्ट सांग, कसली बातमी सांग लवकर.
अगं काय नाही तर नाही या, तुझा नवरा आहे ना, हा बाळ्या म्हणणारा बाळा भिकार चोट, हा आला होता ना, आईला शिव्या हे दिलेले कळालं मला. आईने फोन करून सांगितलं होतं की त्यांनी घरी येऊन सनी शिव्या दिल्या. तुला माहिती आहे का शिव्या दिलेल्या त्यांनी? आईला घरी येऊन शिव्या दिल्या होत्या, परत अजून बाबांचा अपमान केला, आईचा अपमान केला.
काय काय सांगतो विकी? म्हणजे बाळूजी घरी येऊन सनी आईला शिव्या दिल्या का? बाई मला असं वाटलंच. बरं विकी ठीक आहे, एक काम कर ना, आईला शिव्या दिल्या तर आईला फक्त आईला म्हणा शांत राहा, काय बोलू नकोस. मी बाळूजींच्या घरी जाते, आता घरी जाते आणि त्यांना चांगले जागते. बाई मला म्हणजे हे बघ, मला सोमा भाऊजी बघा, बाळूजी नाही सुधारला हो. तो का ते विकीचा फोन आहे, विकी सांगतोय मला की माझ्या आईला आहे ना त्याने आईला वडिलांना शिव्या दिल्या म्हणून घरी जाऊन सनी तमाशा केलाय. बरं विकी ठीक आहे ठीक आहे चालेल, मी आणि सोमा भाऊजी का नाही घरी येतो मग. हा आईला बाबांना सांगतो वर, तू हे करतो वर.
अगं तुला घरी यायची काय गरज नाही तर ऐक जरा 2 मिनिटं, हा माझं पूर्ण ऐकून तर घे जरा. तुझ्या नवऱ्याने आहे ना, तुझा नवरा तर नाहीच येते आता, त्याला डिवोर्स पेपर तर दिलेत त्याच्या घरी. ऐक 2 मिनिटं, आनंदाची बातमी म्हणल्यानंतर आता आईला आणि बाबांचा अपमान केला, आईला शिव्या दिले म्हणल्यानंतर आनंदाची बातमी आहे काही? हा काय बोलते त्याच्या पुढचं जरा ऐक काय बोलतोय ती.
हा हा ठीक आहे सांग, काय झालं?
तुझ्या नवऱ्याला, भिकारी नवऱ्याला आणि त्याच्या आईला पोलिस घेऊन गेली. <laughs> पोलिसांनी अटक केली. मी आणि आई आहे ना, मला आईने फोन केला होता कंप्लेंट करायला चल म्हणून सनी. माझं डोकं लय सटकलं. मी तुझ्या नवऱ्याला येऊन सनी तिथंच अक्षरशः धुणार होतो. आई म्हणली विकी तिथं जाऊ नको, तू जर त्याला हाणलं तर ती तुझ्यावर कंप्लेंट करून पोलिस तुला धरून नेतील. म्हणून मी आहे ना माझा राग कंट्रोल केला आणि आहे ना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सनी कंप्लेंट केली त्याच्याविषयी, त्याच्या आईविषयी. दोघांना पोलीस घेऊन गेलं. आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हाय चांगली धुलाई.
काय काय सांगतोय विकी?
म्हणजे बाळूजी आणि आईंना पण? अरे माझ्या सासूची काय चुकी? अरे विकी तू बर बर ठीक आहे, ठीक आहे, फोन ठेव, फोन ठेव, मी बोलते काय बोलायचं ते नंतर, ठेव फोन.
अगं पण हॅलो हॅलो तने तने हॅलो. आता हिला काय झालं? आनंदाची बातमी सांगितली, तिने फोन कट केला. या इच्छा गावात बाबू डोक्याची. जाऊ दे, घरी जातो आणि आईला मस्तपैकी बातमी देतो. आई बघ आता तू गेली तुनगात बघ.
आईने कंप्लेंट केली, बाळूजींना आणि माझ्या सासूला पोलीस घेऊन गेले ते. सोमा भाऊजी, आपण तर काल गेलो होतो ना आणि बाळूजी आपल्या मागे आले होते आणि मी आईला सकाळीच फोन केला होता, आईने मला काहीच का नाही सांगितलं? सोमा भाऊजी चला लवकर, येता का माझ्यासोबत? आईच्या तिकडे जाऊया माझ्या. मला आईला विचारायचं तू असं काय केलं म्हणून सनी, मला तरी एक तरी फोन करायचा होता ना. शिव्या दिलेलं पण सांगितलं नाहीये, कंप्लेंट करायला गेले ते पण सांगितलं नाहीये. सोमा भाऊजी, मला तर असं वाटतंय बाळूजींना मी सोडून आणते, माझ्या सासूला पण सोडून आणते पोलीस स्टेशन मधून आणि सगळं खरं खरं सांगते बघा. मला नाही सहन होत बघा आता, मला मला लय लय त्रास होतोय मला.
अगो बया, आणि तनया रडू नको तू, रडू नको बाया, रडू नको. आणि तुझ्या आईला काय, तुझी आई काय जरा डोक्यावर पडले काय ग? हा पोरीला तर फोन करू नाही वे आता. अगं बाया, आणि बाळूची आई अगं सकाळी चालते की माझ्याकडं आली होती, रडत होती, मला लय विचारत होती अगं तनयाने असं केलं, काय खरंय काय खरंय, मी सांगितलं नाही बाया.
तारा मावशी, आता काय करायचं सांगा तुम्ही, काय करायचं सोमा भाऊजी, काय करायचं आता? आता मला सांगा बाळूजींना आणि आईना कसं सोडवायचं सांगा बरं तुम्ही. कशी कंप्लेंट वापस घ्यायची? आईला सांगावं लागेल कंप्लेंट वापस घ्यायचं काही करू नको म्हणून सनी. बाळूजींनी काय आता ठीक आहे मान्य आहे की बाळूजींना राग आला असेल, तमाशा केला तिथं, साहजिक आहे ना ग. मी आता सोमा भाऊजीसोबत लग्न केलं म्हणलं त्यांना राग येणारच की ग थोडाफार. पण बाळूजींनी मला बोलायचं होतं ना, काय बोलायचं तिथं, आईला कशाला शिव्या द्यायच्या, कशाला तिथं जाऊन तमाशा करायचं उगाच त्यांच्या भावकीमध्ये. बाळूजींना पण कळत नाही काय सुद्धा. पण सोमा भाऊजी, बाळूजीच्या आईने काय केलंय, माझ्या सासूने काय केलंय सांगा बरं. सोमा भाऊजी तुम्ही काय पण करा बघा, काही करा आणि बाळूजींना आणि आईंना सोडून आणा, सोडून आणा बघा. आपण जर आता गेलो तर म्हणतील की तू तर माझी कोणी नातेवाईक नाही लागत, बाळूजी म्हणतील, मग कसं काय सोडवलं असं म्हणतील. काहीतरी करून आपल्याला सोडवायला पाहिजे त्यांना.
वहिनी हे बघा तर नाही वहिनी, तुम्ही रडू नका, शांत राहा, शांत राहा. रडून सनी काय ह्याच्यावर मार्ग निघणार नाहीये. मी बरोबर करतो. हं? तुमच्या नवऱ्याला बाहेर काढतो, आईला पण बाहेर काढतो, म्हणजे त्याच्या आईला पण बाहेर काढतो, टेन्शन घेऊ नका. हां, पण मला एवढं कळत नाहीये तर नाही वहिनी, तुम्ही तर म्हणलं ना तुमचा नवरा सुधारलाय म्हणून सनी, आणि तुम्ही कालच सांगायचं चाललं होतं सगळं खरं खरं. बघा बरं तुमचा नवरा सुधारलाय का? मी म्हणतो, नाही मला काय म्हणायचं, आपण दोघांनी लग्न केलं असतं त्याला कळायला होतं ना. मग तुमच्या तिकडं तुमच्या आईवडिलाच्या इकडं जाऊन सुद्धा त्यांनी कशाला तमाशा करायचा होता, कशाला तमाशा करायचा होता? सासूला कोणी शिव्या देतं का? अहो पण काय एवढं काय की शिव्या द्यायची काय गरजच नाही ना. हा हे बघा वहिनी, तुमचा नवरा अजून सुधारण्याच्या लायकीचा नाहीये, जरा थोडंसं त्याला आहे ना थोडं पोलीस स्टेशनमध्ये नेलंय ना पोलिसांनी तर काय हरकत नाही, लगेच सोडवायची पण घाई करू नका. ऐका जरा 2 मिनिटं, लगेच सोडवायची घाई करू नकास.
दोन चार दिवसांनी आहे ना, 2-4 दिवस जाऊ द्या, 2-4 दिवसांनी सोडू आपण. पोलीस काय एवढं हाणत नाहीत, काय नाहीत. हा, आणि जरी हाणलं तर थोडं सुधारण्यास थोडं सुधरू द्या, काय हरकत नाही. तुमचा नवरा लई बिघडलेला आहे, तुमचा संसार उद्ध्वस्त होण्यापासून उलट वाचवतोय मी. हा, एक काम करत नाही वहिनी, तुम्ही आवरा, आपण तुमच्या आईवडिलांना भेटून येऊ आपण. नक्की काय झालं काय नाही फोनवर काय विचाराय नको, तिथं जाऊन समोरासमोर विचारू नक्की की बाळूदादा आला होता तर मग काय शिव्या दिल्या आणि काय काय तिथं तमाशा केला म्हणून. हा, एवढं पोलीस कंप्लेंट करेपर्यंत एवढं काय म्हणजे काय केलं त्यांनी? हं? रडू नका, शांत राहा तुम्ही, शांत राहा वहिनी.
सोमा भाऊजी, मला माहित नाहीये बघा, काय पण करा तुम्ही. बाळूजीने कसा तिथं तमाशा केलाय, काय केलं मला काय माहित नाही, पण माझ्या सासूची पण बिचारीची काही गलती नाहीये आणि मला तर काहीच कळणार नाही बघा. आपण जे काय करायला गेलं ते उलटच होतंय. सोमा भाऊजी, मला मला ना तुम्ही तुम्ही चला, तुम्ही आवरा लवकर. मी मी आईला तोपर्यंत फोन करते, आईला फोन करून विचारते तू असं का केलं म्हणून सने. चला लवकर आपण, तुम्ही तुम्ही गाडी काढा, मी बोलते आईला फोनवर बोलते, समोर समोर पण बोलूच बोलू, पण मी आता फोन करून बोलते माझ्या आईला, तू असं का केलं मला सांगायचं तरी काम होतं ना.
तर नाही रडू नको ए बाय, रडू नको ग बाय, रडू नको बाळा. अगं चांगलं नसतं ग, तो पोटात बाळा वाढतंय ना बाय, असं रडू नको बाय तू. हां, रडणं चांगलं नसतं ग बाया, लेकराच्या नशिबात बाया ग किती दुःख आहे ग बाय सोन्याच्या. हां, तर नाही बाय रडू नको, जा आईला फोन कर म्हणा, मग बघ काय म्हणायचं ते म्हण. आणि सोमान तू जावा व्यवस्थित. हं? वाटलंस का नाही आईच्या इथं राहा मग 5-6 दिवस राहते तर मग. हां, राहते तर बघू ते बाळू सुधारला तर सुधारला, पण तू स्वतःच्या जीवाला नको त्रास करून घेऊ बाय. हां.
तारा मावशी, मी नाही आईच्या इथं राहत. आई मला न सांगताच काय काय करायला लागली. मला आईचा पण लय राग यायला लागला. मी सांगितलं, मला सांगितल्याशिवाय काय करू नको, काय गरज होती? कमीत कमी बाळूजी तिथं आल्या, तमाशा केला, शिव्या दिल्या, एवढं तरी बोलायचं होतं ना मला फोन करून. काहीच बोलली नाही, डायरेक्ट पोलीस मध्ये तिकडे. मला काहीच काहीच कळणार नाही तारा मावशी. सोमा भाऊजी, चला लवकर आपण निघूया.
हा सोमा, जा आवर लवकर, काढ गाडी. हं? गाडी काढ, तिला उगा त्रास व्हायला लागलाय. ये तिकडं, तिची आई काय म्हणते बघून ये. काय बाया.
तर नाही वहिनी, रडू नकास तुम्ही, प्लीज रडू नका. ऐका ना, रिक्वेस्ट करतो मी, रडू नकास. मी गाडी काढतो, चला लवकर ये मग आवरून सनी. हं? चला येऊ आपण, तुमच्या आई वडील काय म्हणतात बघू. हं? चला, रडू नकास.
ठीक आहे सोमा भाऊजी.